नाही, विश्वराज महाडिक हा एक तरुण चेहरा आहे आणि त्यांचं कार्य देखील आम्ही ऐकून आहोत किंवा त्यांचं कार्य चांगलं आहे, कारण अ, ओळखतो मी त्यांना. आणि या वेळेला त्यांनी जी मदत केली, अ, आम्हाला या ठिकाणी हे अन्नाचं किट वगैरे दिलेलं आहे, ते आम्ही कायमचं आमच्या स्मरणामध्ये ठेवू आणि अ, भविष्यामध्ये आम्ही त्यांच्या ह्या उपकारातून कुठेतरी उतराई सुद्धा होण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आता खायला सुद्धा आम्हाला ही राहिलं नव्हतं, चाळीच्या चाळी वाहून गेले त्या, एवढं बिकट परिस्थिती झाली त्या ह्या पूरग्रस्तीत दहा दिवस झालं आमचं घर पाण्याखाली, राहायला सुद्धा जागा नाही, एवढा अपघात आहे म्हणजे हे चालू आहे. तरी महाडिक परिवाराने भीमा भीमा पॅटर्न ही आज पहिल्यांदा आम्हाला म्हणजे एवढं मोठं हे मिळलंय, नाहीतर दहा दिवस झालं आमची खाया प्यायची अपघात झाली.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. खर तर महाराष्ट्रामध्ये एक सर्वात मोठी घटना घडली. ती घटना म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्याच्या तालुके पाण्याखाली गेले. त्या सीना नदीनं अक्षरशः रौद्ररूप घेतलं. हे रौद्र रौद्ररूप कुठेतरी महाराष्ट्राला अतिशय बिकट अवस्थेत नेणारं होतं. हेच असताना त्या ठिकाणी आज आपण आहोत एकुरके या गावात. या गावात अक्षरशः घरं पाण्याखाली गेलेत, घरांची चाळण झाली. त्या घरात कोण राहत होतं का अशी सुद्धा त्या ठिकाणी शंका वाटते, इतकं त्या घराचं पडझड झाली. आता जर तो पहिला जो कुटुंब आहे त्या घरात राहायला गेलं तर अक्षरशः भीतीचं वातावरण आहे. हेच असताना त्या ठिकाणी महाडिक पॅटर्न हा त्यांच्या मदतीला धावून आलाय. आज या एकुरके गावामध्ये या कुटुंबाला कुठेतरी मदत म्हणून त्या ठिकाणी भीमा सहकारीचे चेअरमन विश्वराज महाडिक हे त्यांच्या मदतीला आलेत. खरं तर आज भीमा परिवार तुमच्या मदतीला आहे. हे संकट तुमच्यावर खूप मोठं होतं, काय सांगाल?
काय ना, आता दहा दिवस झालं आम्ही पूर्ण घर पाण्याखाली होतं आमचं.
बर.
मग त्याच्यानंतर ही असली एवढी मोठी मदत आम्हाला मिळणं म्हणजे अं, चांगली गोष्ट आहे.
चांगल्या काळात खूप जण तुमच्या मदतीला येतील, मतं मागायला येतील, पण आज तुमच्यावर अतिशय दुर्दैवी घटना घडली. पाण्याचा सावट तुमच्यावर झालता, आज भीमा परिवार तुमच्या सोबतीला आलाय, काय सांगाल?
काय नाही, त्या भीम परिवाराचा आम्ही आ- आ- गावकऱ्याच्या वतीनं आणि पूरग्रस्तांच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
काय वाटतंय आज विश्वराज महाडिक स्वतः इथं आलेत आणि तुमच्या मदतीला तुम्हाला एक विश्वास देत आहेत की घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत, हा भीमा परिवार तुमच्या सोबत असेल. काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर वाटतंय. आता खायला सुद्धा आम्हाला ही राहिलं नव्हतं, चाळीच्या चाळी वाहून गेले त्या, एवढं बिकट परिस्थिती झाली त्या ह्या पूरग्रस्तीत दहा दिवस झालं आमचं घर पाण्याखाली, राहायला सुद्धा जागा नाही, एवढा अपदा आहे म्हणजे हे चालू आहे. तरी महाडिक परिवाराने भीमा भीमा पॅटर्न ही आज पहिल्यांदा आम्हाला म्हणजे एवढं मोठं हे मिळलंय, नाहीतर दहा दिवस झालं आमची खाया प्यायची आपदा झाली.
त्या ठिकाणी जे विश्वराज महाडिक यांचे वडील आहेत धनंजय महाडिक यांनी असं सांगितलं की त्या गावाला जरी काय संकट आलं तर आम्ही गावाच्या गाव दत्तक घेऊ. त्यांच्याबद्दल काय वाटतं?
एक नंबर वाटलं म्हणजे अजूनपर्यंत असं कोण बोललं नाही, पहिल्यांदाच हे बोलले ते, म्हणजे ह्यांचा आम- मनपूर्वक आभार आहे ह्यांचा आम्ही मानू.
एक आज तुम्ही बघताय तुमचं राजकारण अनेक दिवस गेलं, आज भीमा परिवार तुमच्या थेट दारात आलाय, तुम्हाला मदतीचा हात म्हणून त्या ठिकाणी एक जे जीवनावश्यक किट आहे ते तुमच्यापर्यंत घेऊन आलाय, काय वाटतं?
आनंद आहे की उपासमारीची वेळ लोकांच्या वरती म्हणजे कुटुंबाच्या वरती आली होती. बऱ्याच जणांचं धान्य घरामध्ये असून सुद्धा ते म्हणजे एवढं पाणी येणार नाही म्हणून थोडंसं दुर्लक्ष केलं होतं, कारण आतापर्यंत शे दोनशे वर्षाच्या इतिहासामध्ये हे पाणीच एवढं आलेलं नव्हतं, कधीच नव्हतं पाणी आलेलं. या मारुतीच्या मंदिरापासून ते पाणी माघारी जायचं, पण आता जे आलं ते खूप भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि भीमा परिवारानं हे जे आता अन्नधान्याचं किट आम्हाला दिलंय हे सगळ्यात मोठं किट आहे. आतापर्यंत अजून तरी कुणाकडून हे असं किट मिळालेलं नाही. लहान किट मिळाले त्यांचे पण उप म्हणजे उपकारच आहेत आमच्यावरती. पण भीमा परिवाराच्या वतीनं मी आमच्या एकुरके ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्यासाठी ही दिवाळीच आहे.
त्या ठिकाणी कुठेतरी हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी मदत केली.
हो हो हे
विश्वराज महाडिक एक तरुण चेहरा आहे, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, विश्वराज महाडिक हा एक तरुण चेहरा आहे आणि त्यांचं कार्य देखील आम्ही ऐकून आहोत किंवा त्यांचं कार्य चांगलं आहे, कारण ओळखतो मी त्यांना. आणि या वेळेला त्यांनी जी मदत केली आम्हाला या ठिकाणी हे अन्नाचं किट वगैरे दिलेलं आहे, ते आम्ही कायमचं आमच्या स्मरणामध्ये ठेवू आणि भविष्यामध्ये आम्ही त्यांच्या ह्या उपकारातून कुठेतरी उतराई सुद्धा होण्याचा आम्ही प्रयत्न करू.
त्या ठिकाणी त्यांनी तुम्हाला एक आधार सुद्धा दिला की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या भीमा परिवार तुमच्या सोबत असू, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी आम्हाला आधार दिला, जनावरांचा चारा या ठिकाणी अजून उपलब्ध करून देतो असं सांगितलंय. आणि साहेब आता महत्त्वाचं म्हणजे जनावरांना चाराच उपलब्ध नाही, कारण शेतीच्या शेती सगळी पाण्याखाली गेली आहे. हिरवा घास संपला किंवा गवत नसलं तर माणूस ऊसाचं पीक तरी कापून टाकते, पण ऊसच सगळे अगदी खराब झालेत, अगदी नासून गेलेत ऊस, अशी अवस्था झाली आहे. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला जो सहकार्याचा किंवा मदतीचा हात या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल मी मनपूर्वक आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की असा प्रसंग कोणत्याही गावाला येऊ नये किंवा कोणत्या जिल्ह्याला येऊ नये, त्याच पद्धतीने आज भीमा परिवार हा या एकुरके गावासाठी मदतीला धावलाय. आज विश्वराज महाडिक चेअरमन आहेत भीमा सहकार्याचे, ते या गावात आले, नागरिकांशी संवाद साधला, त्यांना व्यवस्थित सांगितलं की तुम्हाला चारा उपलब्ध करून देतो, कारण यांनी एक व्यथा मांडली की इथं चाऱ्याची खूप अवस्था दुरावस्था झालेली आहे, कुठेही रानात आता काहीतरी लावून त्यात उगवून येस्तोवर तर खूप अवस्था बेकार होईल, अशी सुद्धा त्यांच्याकडे व्यथा मांडली. क्विक ऍक्शन म्हणून त्यांनी सांगितलं की चाऱ्याची सुद्धा मी व्यवस्था त्या ठिकाणी करून देतो. तत्परता काय असते ते आपल्याला विश्वजित महाडिक किंवा महाडिक पॅटर्न यांच्याकडून आपल्याला लक्षात आली. असंच आपण ज्या गावामध्ये खरंच अडचण आहेत, कोणकोणते परिवार समोर येतील, त्यांना मदत करतील. खरं तर या व्हिडिओच्या बनवायच्या पाठीमागं हाच हेतू आहे की तुम्हाला मदत पोचली पाहिजे, कोणता पॅटर्न कोणता परिवार तुम्हाला मदत करतो हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. आज तरी महाडिक पॅटर्न त्या ठिकाणी अतिशय तुमच्या मदतीला धावून आले, त्यांचं सुद्धा आमच्या परिवारातर्फे तुमचं त्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला मदत केली, तुमचं स्वागत आहे. पुढचे जे काय वाटचाल होतील त्यांच्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. तोपर्यंत धन्यवाद.